आपण जे पाहत आहात ते खिंडीतील गणपती मंदिर. कैलासवासी रामकृष्ण नारायण म्हणजेच भाऊकाका गोडबोले यांची 25वी पुण्यतिथी, कैलासवासी सो मालतीबाई रामकृष्ण गोडबोले यांची जन्मशताब्दीनिमित्त खिंडीतील गणपती येथे स्मारक उभारण्यात आले.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो देवे महादेवे शिवायै सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मताम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. एव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम्. महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः.
घृतं पिन्वन् विचरतो सुवीरम् ब्रह्मसमिद्भवत्याहुतीनाम्.
चला या.
अमृतस्य नाभिः प्रणुवोचञ्चिकितुषे जनाय मागामनागामदितिं वरिष्ठा. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, अतिथिदेवो भव. शं नो मित्रः शं वरुणः शं नो भवत्पर्यमा.
नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि। प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि, ऋतं वदिष्यामि, सत्यं वदिष्यामि, तन्मामवतु तद्वक्तारमवतु, अवतु माम् अवतु वक्तारं। देवानजनयत ब्रह्म विश्वमिदं जगत् ब्रह्मणः क्षत्रं निर्मितं ब्रह्म
ब्राह्मण आत्मना अन्तरस्मिन्निमे लोकाः अन्तर्विश्वमिदं जगत् ब्रह्मैव भूतानां ज्येष्ठम् तेन कोरतिस्पर्धितुम् देवास्त्रयस्त्रिदश ब्रह्मन्निन्द्र प्रजापतिः ब्रह्मन् विश्वा भूतानि।
करा, कट करा.
आणि भाऊकाकांचे 25वी पुण्यतिथी आहे, त्यामुळे हे वर्ष एक वेगवेगळे उपक्रम आपण करावे अशा दृष्टीनं आम्ही गोडबोले कुटुंबियांनी विचार केला. त्याचा पहिला एक भाग आपण भटजी मंडळांचा महिलांचा कार्यक्रम मागच्या महिन्यात घेतला. आता गणेश चतुर्थी, आमची चतुर्थी जी आहे ते भाऊकाका म्हणजे गेले 60 वर्ष ते सुरुवात केलेली चतुर्थी आहे आणि मार्गशीर्षातली चतुर्थी दरवर्षी ते इथं प्रसादाला आपल्या मित्रांना बोलवत असत. त्यांच्या पिढीतले ते त्यांच्या दिनानंतर आम्ही ती परंपरा चालू ठेवली. आता पुढच्या पिढीतली लोकही भाग घेत आहेत. आज चतुर्थीच्या निमित्तानं आपण वेगळं काही करावं आपल्या, त्यामुळं आम्ही महिला मंडळाचं काय अथर्वशीर्षाचं जे हे असतं आपलं मंडळ ते करता येईल का असा विचार केला. त्यांनी उत्स्फूर्तपणे साथ दिली आणि इथं अथर्वशीर्षाचं पारायण या ठिकाणी झालं. त्याचंच दुसरं आमच्या डोक्यात होतं की भाऊकाकाचं Satara शहरासाठी मोठं योगदान आहे, सर्वांनाच ते मान्य आहे आणि त्यांचं स्मारक या ठिकाणी कुठंच नाही, साताऱ्यात कुठंतरी स्मारक असावं या दृष्टीनं आम्ही म्हटलं हीच जागा जास्त चांगली सोयीची होईल की त्यांचे सगळे या जागेची डेव्हलपमेंट करण्यात त्यांनी भरपूर योगदान दिलं आहे. ट्रस्टी कंपनी, बँक, सज्जनगड, चाफळ अशा अनेक गोष्टीत त्यांचा सहभाग होता, राजकीय सहभाग होता, सामाजिक, आर्थिक. त्या योगदानाचं स्मरण कुठंतरी व्हावं आणि त्यांच्या या वाटचालीत आमच्या आईचाही सिंहाचा वाटा होता, कारण घरात स्त्री जे सांभाळते त्यामुळे पुरुष बाहेर कामं करत असतो आणि त्यामुळे मुलांचं संस्कार असेल, आमच्या पेठेतील मुलांच्यावर मुलींच्यावर संस्कार असतील, त्यांचे विवाह जुळवणं असेल, त्यांच्या पुढच्या संसारात मदत करणं असेल, एक प्रकारची त्यांना शिस्त लावणं, पेठेतील गणेशोत्सव वेगळ्या पद्धतीनं साजरा करणं, सर्व मुलांना तिथं आपले कलाकार तयार होतील नवी पिढीची, अशा दृष्टीने मदत करणं, असं फार वेगळ्या प्रकारचं काम आईनं केलं. या निमित्त त्या दोघांचं स्मृती जतन करण्यासाठी आपण इथे एक स्मृतीस्थळ निर्माण करावं अशी इच्छा होती. या ठिकाणी संजय कुंभार म्हणून त्यांनी एक चांगल्या प्रकारचं ह्या मूर्ती तयार केला आणि मग नंतर ते एक बसवायचं ठिकाण ट्रस्टने आम्हाला सांगितलं की ह्या ठिकाणी आपल्याला बसवायला तरी हरकत नाही. त्या ठिकाणी जे बांधकाम असेल ते आमच्या अशोकराव सगळं सगळं डिझाईन त्या कामाचं हे कुरके यांनी केलेलं आहे आणि जवान मल्ले यांच्याकडनं बाकी सगळे ज्या ठिकाणी फरशी वगैरे लागते ते सगळं झालं आहे. वाडेकरांनी सगळं लाईटिंगचं पण केलं. रात्री अंधारात सुद्धा आता ते छान प्रकारे दिसतं. असं एक स्मृतीस्थळ या ठिकाणी आज निर्माण झालं, याचा आम्हाला खरंच आनंद आणि अभिमान आहे. आणि स्मृतीस्थळाचं औपचारिक उद्घाटन, कारण ते काय असं अजूनही काम बाकी आहे, मोठा काही कार्यक्रम असं डोक्यात नव्हतं, पण ब्रह्मवृंदांचा या ठिकाणी सत्कार करावा, त्यांच्या हस्ते त्यांच्या म्हणण्यानंतरच त्यांना हार घालून ते उद्घाटन व्हावं अशी इच्छा होती. म्हणून मी विवेक शास्त्री आणि संतोष आंबेडकर या दोघांनाही फेसबुकवर एक करून शंकर शास्त्री आमचे अध्यक्ष आहेत तर त्यांनाही विचारलं. मूर्ती बसवताना उजवीकडं कोणतं डावीकडं याच्याबद्दलही सल्ला घेतला आणि तुम्ही या ठिकाणी यावं आणि तुमच्या मंत्रोच्चार या उद्घाटन व्हावं अशी इच्छा प्रकट केली. त्यांनी लगेच मान्य करून आज या ठिकाणी ते वेळात वेळ काढून आलेत. दोघांची भरपूर आपल्याला माहिती आहे, पण साताऱ्यातील या वेदमूर्ती या मोठ्या चांगलं काम करत असतात, त्यांचाही कुठंतरी सत्कार आपल्या कुटुंबातर्फे या निमित्तानं व्हावा अशी इच्छा होती. आज ते सगळेजण हजर आहेत. मी आमच्या कुटुंबियातर्फे त्यांचं स्वागत करतो, सत्कार करतो आणि आभारही मानतो. मी ट्रस्टचे आमचे अध्यक्ष माधवराव गोडबोले यांना विनंती करतो की त्यांनी विवेक शास्त्री यांचा सत्कार, श्रीफळ, मानधन आणि गणपती बाप्पा
आजोबा, एक फक्त हात लावा. उभं राहता जमेल का? या ना. नाही, इथे या. इथे या. हा एक
पण पाठपुरावा करून व्यवस्थित ते कसं स्मृतीस्थळ होईल त्याबद्दल त्यांनी सगळं पुरवलं, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. या स्मृतिचिन्ह.
वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
आज मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी, भाऊकाकांचा वाढदिवस, तो दिवस. आणि आम्ही यापूर्वी त्यानिमित्ताने बरेच साताऱ्यातले ब्रह्मवृंद मंत्रजागर असायचा आणि त्या निमित्ताने मी त्या मार्गशीर्षातल्या चतुर्थीला पुष्कळ वेळा आलेलो आहे. आधी म्हणलंय ना, मासानाम मार्गशीर्ष, सगळ्या 12 महिन्यामध्ये सुद्धा मार्गशीर्ष महिन्याला जरा विशेष महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे एखादी व्यक्ती पराक्रमी किंवा कर्तृत्ववान काही विशेष तिथीला सुद्धा जन्म होतो बरं का, आणि त्याचा परिणाम हा राहत असतो. <clears throat> आमच्याकडे वेदामध्ये देवांची जी व्यवस्था म्हणून केलेली आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, विष्णू आहे, शंकर आहे, गणपती आहे, या सगळ्यांचे मंत्र म्हणून आहेत. पण देव म्हणून मान्यता जी दिलेली आहे ना, तर पहिला प्रथम देव मातृदेवो भवा, बरं का, मग पितृदेवो भवा, मग आचार्य देवो भवा, मग अतिथी देवो भवा, असे म्हणजे या चार देवांचं विशेष कौतुक किंवा विशेष त्यांना महत्व दिलेलं आहे. आणि ते स्मरून काम करायला पाहिजे, नाहीतर काय हे बरोबर आहे, मातृदेवो भवा पितृदेवो भवा म्हणतो बरं, पण आईबद्दल वडिलांबद्दल विशेष जे ऋण आहेत त्यांचे ते कधीच न फिरणारे आहेत. पण त्यांच्या पश्चात सुद्धा आज 25 वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्यांचे गुण आठवून आपण कार्य करत राहणं याला फार महत्व आहे. आणि तुम्ही तिघेही बंधू या बाबतीत कुठेही मागं नाहीये. मी मध्यंतरी इथे येऊन गेलो आणि अशोक काकांनी मेहनत करून हे जे एक नक्षत्र उद्यान केलेलं आहे, नक्षत्र वन केलेलं आहे, तेही पाहिलं. आज आपण आपल्या माता पित्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हे जे स्मृतीस्थळ म्हणून जे हे केलेलं आहे, खास करून मी ज्यावेळी या नक्षत्र उद्यानाच्या बाबतीत आलेलो होतो, मध्यंतरी 1-2 वेळा येऊन गेलो, आपल्याकडं साताऱ्यात अशी दुसरीकडे कुठे व्यवस्था नाहीये. आणि आम्ही ज्योतिषी मंडळी आहोत ना, बरं का, कुणाला काही सुचवू शकतो की जा बाबा तुझं अमुक नक्षत्र आहे ना, त्या झाडाखाली बसून थोडीशी काहीतरी प्रार्थना कर, तुझ्या चिंता, तुझे कष्ट, काही प्रॉब्लेम असतील ते मिटून जातील. पण झाडं पाहिजेत ना, ती त्या त्या नक्षत्राची झाडं पाहिजेत. पण यांनी कुठून कुठून हुडकून आणली ती सगळी आणि सगळी झाडं लावली. 27च्या 27 सगळी झाडं नक्षत्र उद्यान इथं झालेलं आहे. म्हणजे आपल्यापैकी किती जणांना ते माहिती आहे, असेल नसेल, पण आता त्या निमित्ताने का होईना ती माहिती आपण करून घ्यावी. आणि एकदा मुद्दाम सकाळच्या वेळेला येऊन एकदा सगळी झाडं बघून जावा आणि आपलं कुठलं नक्षत्र असेल त्याच्या खाली बसून काहीतरी निदान त्या झाडाला नमस्कार करा आणि मग इथं बसून काहीतरी जपजाप्य केलं तरी चालेल, आपल्या पीडा कष्ट हे निवारण होऊ शकतं. मुळातच गणपती बाप्पा जे आहेत ते विघ्न निवारण करणारे आहेत. सगळ्या प्रकारची विघ्न घालवायचं सामर्थ्य त्यांच्या ठिकाणी आहे. आणि अशा या ठिकाणी आई वडिलांचंही स्मृतिस्थळ झालं. अनेक वृक्ष, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, याही सगळ्या वृक्षांचं इथे संगोपन वर्धन झालंय. थोडक्यात काय आहे की कुठल्याही प्रकारचा दोष असेल, पीडा असेल तर घालवायला या ठिकाणी आल्यानंतर सगळंच काही जायला इथे आल्यानंतर मदत होणार आहे. तर आज या निमित्ताने ब्रह्मवृंदांनाही बोलवलं. आज बघा की मातृवंदना, सगळ्या महिला ज्या आलेल्या आहेत, माता आहेत त्या, आणि त्यांनी इथे येऊन आपली सेवा गणपतीच्या चरणी सादर केलेली आहे. खूप चांगली गोष्ट झालेली आहे. अशाच गोष्टी इथं नेहमी होत राहोत की गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. एक गोष्ट आहे, गदी माडगुळकरांनी बरं का मातृवंदना म्हणून एक त्यांच्या याच्या काव्यसंग्रहामध्ये मातृवंदना म्हणून एक हे सापडलं बरं का. दिला जन्म तू विश्व हे दाविलेस, किती कष्ट माये सुखे साहिलेस, जिण्या लागी आकार माझ्या दिलास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलास.
गुरु आद्य तू माझी या जीवनात, तुवा पेरिली धर्म बीजे मनात, प्रपंचात सत्पंथ तू दाविलास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलास. तुझा कीर्ती विस्तार माझा प्रपंच, कृपेने तुझ्या रंगला रंगमंच, वदे भूमिका पाठ जैसा दिलास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलास. तुझे थोर संस्कार आचार आले, तुझे यत्न प्रामाण्य सिद्धीस गेले, तुझ्या चिंतने लोभ भावे निरास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलास. उमेचे रमेचे तसे शारदेचे, जपध्यान तैसे तुझे जन्मदेसे, तुझ्या प्रेरणेने यशस्वी प्रवास, तुझ्या वंदितो माऊली पाऊलास. आईचं जे महत्व आहे ना ते खरोखरच अविस्मरणीय आहे. ते कधीच तिचे जे उपकार आहेत कधीच भेटणार नाहीये. पण आपण प्रत्येकाने निदान आपल्या आई वडिलांचं या निमित्ताने स्मरण करावं आणि त्यांचे गुण आठवावेत आणि आपल्याला काही त्याप्रमाणे करता आलं तर करावं, एवढीच गोष्ट आहे. धन्यवाद. नमस्कार.
साली या ठिकाणी भाऊकाकांनी ट्रस्ट स्थापन केला. तो ट्रस्ट स्थापन केल्यानंतर जवळजवळ स्थापन झाल्याबरोबर पहिल्या दिवसापासून ते 75 सालापर्यंत या ठिकाणी मी स्वतः पूजेला होतो आणि मी स्वतः पूजा करून या ठिकाणी सकाळी पहाटे 5 वाजता चालत यायचं, 7ला बरोबर पूजा करायची, आणखीन मठामध्ये जायचं. तसंच संध्याकाळी 5 वाजता निघायचं, 7ला पूजा करायची आणि घरी जायचं. पुढे पुढे मग आमची व्यवस्था भाऊकाकांनी इथं राहण्याची व्यवस्था केली आणि मग आम्ही राहत होतो. 2-2 3-3 महिने या ठिकाणी आम्ही स्वतः राहायचो, स्वयंपाक करायचो, गणपतीला नैवेद्य दाखवायचा आणि मग आम्ही भोजन करायचो. असा हा दिनक्रम चालू होता. हे सर्व ज्या ज्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत ना, त्याला कारण कोणतरी असावाच लागतो. कारणाशिवाय काही कोणती गोष्ट होत नाही. आणि ती कारण म्हणजे गोष्ट कोणती गोष्ट आहे म्हणजे भाऊकाका. भाऊकाका मला नेहमी म्हणायचे, शंकर तू पूजा सोडू नकोस, कारण मध्यंतरी असं आलं की ब्राह्मणच मिळायला तयार नाही, मग काय करायचं? मग कोणी मिळालं तरी चालेल, पण आम्ही पूजा हे 7ला म्हणजे 7ला करणार असं भाऊकाकांना मी सांगितलं, तुम्ही नका काळजी करू, मी रोज पूजाला येईन असं ट्रस्टी कंपनीमध्ये मी स्वतः पत्र माझ्या हस्ताक्षरामध्ये लिहून दिलं. मग भाऊकाकांना बरं वाटलं, ठीक आहे म्हणाले, नाहीतर एवढं कार्य केलेलं आहे ना, आता एकदम दुसऱ्या दिवसापासून पूजा झाली नाही म्हणजे मग काय आपली कीर्ती राहिली. पण तेव्हापासून सर्व कार्य उत्तम प्रकारे चाललेलं आहे आणि ते हे सगळे गोडबोले कुटुंबीय करताहेत. तेव्हा त्या गोडबोले कुटुंबियांच्याकडून असेच कार्य घडत राहो ही त्या गणेशचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचे थोरले बंधू जरा आजारी आहेत, त्यांनाही आयुरारोग्य ऐश्वर प्राप्त व्हावं ही प्रार्थना करतो आणि थांबतो.